मी आपल्या मागणीसाठी खूप आवाज उठवलेला आहे खूप आपल्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे प्रेस उद्या बोलू आज नका घात आई घाई गरबडू परंतु बोलवले मी मनापासून खरंच उशीर झाल्याबद्दल निर्गीर व्यक्त करतो आपल्याला काय विचारायचं असलं तो विचार

एकच मार्ग आहे की गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हा एवढाच एकच मार्ग आहे आणि अण्णासाहेब पाटलांचं कैलसवाशी अण्णासाहेब पाटलांचं कैलसवाशी अण्णासाहेब जावळे पाटलांचं मान्य कैलसवाशी मेटे साहेबांचं यांचं आणि साडेतीनशे बलिदान गेलेत कुटुंबाचे यांचं स्वप्न साकार करण्यासाठी झटतोय आणि ते स्वप्न आता साकार होतय राजकारण मात्र माझा मार्ग नाही काय सांगा बैठक होणार होती त्या बैठकीसाठी जी परवानगी नाकारण्यात आलेली होती मात्र कोर्टाला परवानगी देण्यासाठी आली परवानगी साठी परवानगी करू नये न्यायालयाचा सन्मान प्रत्येक वेळेस केला आपण पण आपण सांगितलेलं आहे सरकार म्हणून सरकारनं पालकत्व माय बाप्पाची भूमिका बजावली पाहिजे त्या जनतेने त्यांना त्या राजगादीवर बसवले हो पण पहिल्यापासून मी सहा महिन्यापासून तेच बोलतो जर सरकारने आमच्याशी न्याय नाही न्याय केला तर न्यायदेवता आमच्याशी न्याय करते ही तिसरी वेळी न्यायदेवतेने आमच्याशी न्याय केलेला आहे आजही आम्हाला आपल्या माध्यमातून माहिती मिळाली आनंदाची गोष्ट आहे मान्य न्यायालयाचं पहिल्यापासूनच आम्हाला अपेक्षा होती की शंभर टक्के न्याय मिळणार आहे बैठक होती सामाजिक कार्यक्रम करायचे नाहीत मग करायचं काय म्हणजे न्याय मंदिर हे न्याय करणार हे आम्हाला अपेक्षा होती बैठका नाही घ्यायच्या काय घ्यायचं तुम्ही सभा घ्या लाखोंच्या त्यावेळी चालतो आम्ही तर बैठका घेतोय न्याय मंदिर न्याय देणार होतं परंतु आता काय असत मराठ्यांविषयीचा द्वेष मान्य न्यायालय त्यांचा द्वेष कसा कपूल घेईल जनतेला न्यायच करणार

त्याला आणायचं ते काही पण करते मग कायदा तर हे पण सांगतो भ्रष्टाचाऱ्यांना रस्त्याला नाही फिरू द्यायचं त्याला मध्ये टाकायचं त्याचं हो त्यांच्या भोवती आणि आम्ही गोरगरिबांचं काम करतो शेतकऱ्यांचे पोर रात्रंदिवस आम्ही रक्त जाळतो कायद्याला धरून काम करतो कायद्याचे सगळे नियम पालन आमर नको श्रांतरवाले सुरू आहे सरकार म्हणते फेकून द्या सरकार काही पण करत पण शेवटी कायदा आहे शेवटी घटना आहे आणि न्यायालय हे जनतेसाठी न्याय देत आम्हाला तो न्याय मिळतो प्रत्येक वेळेस सरकार जे जे करेल ते ते सरकारच्या अंगलट येत नाही म्हणा द्यावा घटनेनं कायद्यानं दिलेला अधिकार आहे नाही मग याचा अर्थ असा थोडा आहे की निवडणूक बी लढू नये निवडणूक होणार नाही याचा अर्थ निवडणूक लढवले असं होत नाही कायद्यानं घटनेनं अधिकार दिलाय जनता करते असं काही हे का फक्त पॅकेवाल्यानंच निवडणूक लढायची पाणी कपडे घालणार असं घटना

परंतु राजकारण मार्ग माझा नाहीये मी चळवळीवर जास्त विश्वास हो ठेवतो आपल्या राजकारणात त्याला नको पडायचं कारण ते आपल्याला काही कळत नाही त्यात खूप चक्के पण जास्त असं म्हणतात मला माहित नाही ग्रामीण भागात म्हणलं जातं खूप खायला घाला लागतं लोकांना लय गाड्या भरून न्यावं लागतं त्यामुळे त्याला नको पडायचं वाटतं आपलं आपलं जन आंदोलनावर आपल्याला भरोसा आहे आणि तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं साथीनं ते यशस्वी सुद्धा झाले शंभर टक्के आंदोलन या देशात कधीच यशस्वी झालेलं नाही हे पहिलं आंदोलन यशस्वी झालं थोडं राहिले एक दोन तीन टक्के राहिले फक्त अंमलबजावणी झाली शंभर टक्के झाले सगळ्या शहरीची अंमलबजावणी झाल्यावर तो शकत नाही तुम्हाला माहिती रॅली बघा आम्हाला पण अधिकार आहे आता त्यांनी डाव टाकलाय आचारसहित थे मराठ्यांचं काम गुंतून ठेवायचं मराठ्यांच्या पोरं मोठे नवायचं अगोदरची घेतलेली कॅबिनेट मी आज पत्रकार परिषदेत जाहीरपणाने विषय सांगतोय अगोदरची आचारसंहिता लागायची अगोदरची कॅबिनेट घेतलेली सगळ्या स्वयंची अंमलबजावणीसाठी घेतली तरीही त्यांनी ते केलं नाही वेळेवर कोण आड वापरला हे माहित नाही विचारलं तरी त्यांनी सांगितलं मग असा वेळेस सांगण्यात होणार असला तर मग आता त्यांनी त्यांचा डाव साधला असं म्हणायचं या आचारसंहितेच्या काळात पण पुढे पुन्हा गाठ आमच्या संघाचे एक दोन आंदोलन थांबत नाही थांबणार नाही कायद्याच्या सर्व पालन करून सुरू आमचं टक्के लवकरच होणार लवकरच होणार आमच्यावर डाव प्रति डाव टाकलाय आम्हाला मराठ्यांना येणं एकत्र अपेक्षित नऊशे होणार दोन हजार एकर कमी पडली पार्किंगला ती मिळाली की सभा होणार आणि लय लवकर होणार आहे ती पण तेच आताच नाही चोवीस तारखेला एखाद्या डिक्लेअर होईल आंतरवालीला आपण बैठक बोलवली मराठा समाजाची त्या बैठकीत मराठा समाजाला आतापर्यंत काय मिळालं सरकारने मुद्दा म्हणून काय मिळू दिलं नाही पुढची मराठ्यांची भूमिका काय दिशा काय हे ठरवण्यासाठी ती बैठक आहे आणि नऊशे करोड कुठे घ्यायची हे हे ठरवलं जाणार आहे अनेक बऱ्याचशा गोष्टीचा उरगाडा तिथं त्या चोवीस तारखेला करायचा आहे आम्हाला त्यामुळे पत्रकार बांधवांना आवाहन केलेलं आहे आणि मला आज एक विशेष एक आव्हान करायचं की काही ता, पोरांना भरती त्या दहा टक्क्यामुळे खूप अडचणी यायला लागले तशा फोन यायला लागले त्या दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं काही पोरांचं म्हणणं आहे आरक्षण सगळ्या सोयार्यांचं मिळेपर्यंत जर मराठ्यांच्या पोरांना ते घ्यायचं असेल तर ती त्यांची इच्छा पण आम्ही ते स्वीकारलेलं नाही आम्ही सगळ्या सोयारीच्या अंमलबजावणी ओबी शाळा आरक्षणातून थांब पण त्यांच्या भविष्यासाठी जर त्यांना अडचण येत असल्या त्यातून त्यांना कारण ईडब्ल्यू त्यांचं गेलेलं आहे आता घातलेलं आहे गेलेलं म्हणजे घातलेलं आहे सरकारनं जाणून बुजून आणि याचाही दहा टक्क्याचा वापर करता येत नाही असं पोरांचे फोन येते करता येत असले त्यांच्या भविष्यासाठी त्यांनी करावा तोच तो निर्णय त्यांचा आहे घ्यायचा की नाही परंतु त्यांच्या भविष्याच्या आड आम्ही येणार नाही पण आम्ही ओबीसी आरक्षणाला ठामधीमध्ये सभा नाहीच आहे ना आणि जातीवर घेतच नाहीत आम्ही जातीवर घेतच नाहीत संवाद बैठक आहे जातीवर घेतच नाही संवाद बैठका प्रत्येक जण घेऊ शकतो गाव लेवलच्या आहेत शहरात तर शहर लेवलच्या आहेत एवढाच फरक आहे फक्त जातीवर आम्ही घेत नाहीत आणि घेणार पण नाहीत इथून पुढे आम्हाला दर्शन सोहळ्या घ्यावं लागते येण्यासाठी असं वाटत नाही पण ते करू बी नाही त्यांनी ते पाऊल उचलू बी नाही जर करायचं असेल तर कारण असं वाटत नाही की पालकमंत्री तसं करत असतील म्हणून आणि ते त्यांच्यासाठी पण चांगलं नाही तर करत असतील तर निमित्तानं तो बाहेर पडलाय पडत नव्हता लोक माझा गोरगरीब सामान्य मराठा खूप गोळा आहे चेहऱ्यावर जात होता चेहरा चांगला आहे पण काही का निमित्त उसाळा ना निमित्ताने त्यांच्या पोटातला देश बाहेर आला आणि मराठा समाज जागा झाला हे असे संवाद बैठक समाजाची गाठी बेटी घेतोय आशीर्वाद घेतोय त्यांचे जे संवाद साधतोय फक्त एवढाच उद्देश याच्या पलीकडे राजकीय उद्देश नाही राजकीय मेळावे घेत नाहीत जातीचे मेळावे घेत नाहीत संवाद बैठका घेतो

गृहमंत्री जाणून बुजून का करताय मला काहीच कळत नाही जो देशाचा चौथा आधार स्तंभ आहे जिथं न्यायच मिळत नाही ती हा स्तंभ आहे मीडियाचा हे न्याय देण्याचं काम करतो गोरी गोर गृहमंत्री आता यांच्यावर निर्बंध घालणार आहे का गृहमंत्र्यांनी एवढं तरी लक्षात घेतलं पाहिजे आता की मला गाडी देते लोक मी याच्या पलीकडे सांगतो मला गाडी देते म्हणजे आमचे नंबर लागलेले तो आज घेऊन याची उद्या तेल त्याला गोल घेत तू गाडी कस का चांगला नाही गाडी कसा बोलून घेतो त्याच्या दोन हजाराच्या तिची ऐपत नाही का डिझेल टाकायची त्याच्याकडे शेत नाही का आमचे लोक कष्ट करते व्याजाने पैसे काढते पण समाजाचे लेकर मोठे होत म्हणून गाड्यावाल्या सुद्धा बोलून घेतलंय गृहमंत्री साहेब जरा चांगलं करता आलं तर बरं होईल नका लाट घेऊन नाराजीची मी आज या बीडच्या नगरीतून जाहीरपणानं मीडियाच्या बांधवातून गृहमंत्री साहेबांना सांगतो बघा काही बदल करता आला तर कारण ही लाट चांगली नाहीये तुमच्यासाठी सुद्धा चांगलं नाहीये कारण तुमचे बीडचे पोलिस सुद्धा तिकड जालना लो जिल्ह्यातल्या लोकांना त्रास द्यायला लागलेत बघा सांगता आलं तर चांगलं होईल नास्ता मराठा समज तर आता मला पुन्हा जागा करावं लागेल गृहमंत्री साहेब मग मुख्यमंत्री म्हणाले की कुणी मागे घेतले जात आहेत पण तुमच्या ताफ्यातल्या गाड्यांची नंबर डिटेल्स कुणाच्या गाड्या हे सुद्धा पोलिसांकडून लिहून नेलं जाते म्हणजे पुन्हा कुणा कुणी दाखल करण्यासाठी नाही आता मला डाव करायला आम्हाला नेमकं येड्यात कोण काढतंय आम्हाला जनतेला कळायला मराठ्यांसह सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी सुद्धा हे समजून घेणं खूप गरजेचं आहे कारण आमच्यावर आलेली वेळ तुमच्यावर सुद्धा कधी काही येणार आहे तुम्ही आंदोलन करता त्यामुळे सगळ्या जाती धर्मांनी आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होणार आहे थोडं सावध जर आपण सगळ्यांनी झालं तर बरं होईल मुख्यमंत्र्यांनी घोषणा करायची गुन्हे मागे घेतोय गृहमंत्र्यांनी सांगायचं गुन्हे दाखल करा मला चार पाच दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तर सगळं स्टॉप होईल पुन्हा सुरू आहे लोकांच्या घराला नोटिसा चिटकिन आमच्या पोरांना गेवरायचं असो अडच्या पोरांना नोटिसा देणं बीडच्या पोलिसांनी जालन्याच्या पोरांना त्रास देणं काय संबंध जालन्याच्या पोराच्या बीडशी

कारण तुम्ही सांगितलं होतं आता हे काय होत नाही राज्यभरात हे डबल डबल आजार आज गुन्हे दाखल व्हायला लागले जेसीबी वर हो। मागच्या तेवीस डिसेंबरची मागच्या तेवीस डिसेंबरची तर गृहमंत्री साहेब मला वाटतं जर हे आज उद्या बंद झालं तर बरं राहील शक्यतो आजच जर तुम्ही आपण प्रेस बघत असलात तर तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे जर हे राज्यातलं बंद झालं तर चांगलं राहील गुन्हे जर मागे घेतले तर आणखीन चांगलं राहील नसता मला परवापासून पुन्हा राज्यभर बाहेर पडावं लागेल याला जबाबदार गृहमंत्री साहेब तुम्ही असणार आहेत आरक्षणासाठी बऱ्याच आमदारांनी राजीनामे दिले होते त्याच्यामध्ये पवारांच नाव होतं केव्हा पवार आता ज्यावेळेस फडणवीसांवरती मला लागले त्यावेळेस वीस पंचवीस आमदारांनी मंत्री शेवटी बाप्पच जातीलाच मानलं पाहिजे समाजालाच मानलं पाहिजे पण ज्याचा त्याचा संस्काराचे hmm. भाग येते आज कोणाला मानायचं यांच एकदा खाऊन हात पुसले यांनी विषय सांग ज्या जनतेने मोठं केलं यांना कसं मारायचं हे त्यांनी वेळा उचा पण त्यांना हे माहित नाही एकदा जनतेने जर हात उचललं काहीच राहणार काहीच नाही राहणार कधी गुलाल लागणार नाही उधारणार नाही काय नाही काय नाही शेवटी जनता सांभाळायला पाहिजे हे जनता नाही सांभाळत यांची सगळ्यांची एकच भूमिका आहे मराठ्यांचे गोर गरिबांचे पोरं मोठे झाले नाही पाहिजे आणि आपण फासून ठरेल याला मोठं करायला गोर गरिबांच्या पोराला आणि ते कसं मिळत नाही हे बघायचं म्हणून तर समाज पहिल्यांदा ऐंशी वर्षाची एका बाजूला गेला पहिल्यांदा आणि याचे परिणाम याला थोड्याच दिवसात दिसणार आहेत म्हणून पुन्हा एकदा सांगतो गृहमंत्र्यांनी शहाणपणाची भूमिका आणखीन जरी घेतली तर चांगलं होईल आणखीन तरी तुम्ही हे गुन्हे पिण्याचे खोटे दाखल करायला सुरुवात केली पुन्हा एकदा थांबवायचं तिकडून मुख्यमंत्र्यांनी थांबले म्हणून सांगायचं तिकडून एस काय सांगायचं एखाद्या काय म्हणलं तर मला फोन करून सांगा म्हणजे हे एकाने हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने ते काय पाठ करायला सारखं हे प्रकार थांबले तर बरं होईल नसता मला राज्यभर बाहेर पडावं लागेल गृहमंत्री साहेब लक्षात असू द्या नाही नाही ते कुंकडचे कुंकड नाही जोडता येणार मला दादा इतक्या नोक्यास आल्या आता माया भिताला चिपताल चालू केला कुठे म्हणत माया घराला चिपल्या काय काय केलं मग दुपारा दुम बोललो मी संवाद बैठकीत म्हणजे दुपारा घ्यायची नाही मी संध्याकाळी घ्यायची नाही मग आता का पाठ घेऊ मराला केल्या गृहमंत्र्यांनी खूप मोठा प्रताप केला आता त्याच्या घराला नेऊन चित्र ना देऊन चित्याची धम आहे तिथं घराला मग घर एक दिवस मी त्या चित्र रंगीला दिसणार आहे एवढं गृहमंत्र्यांचा नोटिसांचा आदेश मी हटत नाही मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही जेलमध्ये सडायला तयार आहे पण हटत नाही म्हणजे नाही त्यांचं म्हणणं होत काय केलं पाहिजे मला आता काय आहे आचारसंहिता लागली आता काय होणार आहे पण त्यांनी एक गोष्ट सांगितली म्हणून चर्चा केली कारण मी खरं बोलतो कधी पण त्यावेळेस त्यांना बोललेलो मी तुम्हाला सगळं लागलो की बघवाच्या टायमाला साष्टी बघा आपण सोडत नाहीत कोणालाच पण ते म्हणले मी समाज म्हणून आलो सरकार मी सरकार म्हणून आलो नाही आपण याच्यात काय केलं पाहिजे मला काहीच होत नाही आता चर्चा झालं ना आता सगळे सोय का आता आता त्या चर्चेत होत नाही आणि मग येऊन तरी काय तरी म्हणले सांगतो मी काय गुन्हे हैदराबादचं गॅजेट घेता येतोय का असं तसं बरीचशी त्याच्यावर चर्चा झाली घंटाभर चर्चा झाली पण हे होती सटाक्या नुसत्या मोग आता राजकारण माझा मार्ग नाही परंतु शेवटी समाज समाजाला एकत्र

आपण एवढं मोठं काम करताना जबाबदारी पार पाडली पाहिजे म्हणून जरी समाजाचं करत असलो तरी खूप मोठी जबाबदारी त्यामुळे ला बोलवलं समाजाला तो आता समाजातून आपलं काय डिसिजन होत काही होऊ शकतं ला त्याचं आज काय सांगता येत मी नाही पण काही होऊ शकतं